यावेळेला पुन्हा एकदा बॅटची लिडिंग एज फ्लाय स्लिप मध्ये आता सूरज मात्रे चुकी करणार नाहीये. विकेट. सिद्धू मोरे 28 धावांचं योगदान देत असताना मैदानाच्या बाहेर परतलाय. चांगलं योगदान दिलं, धावा त्याच्या बॅटमध्ये येत असताना आपल्याला पाहायला मिळाल्या. सुरुवातीला आणि सुरुवात करत असताना डाव अप्रतिम ज्यानं सजवला टीम सनी XI वरसे, अर्थातच हेमंत कांबळे साहेब यांच्या मालकीचा संघ आपल्याला पाहायला मिळतो. सिद्धू मोरेवरती विश्वास दाखवला आणि सिद्धू मोरेनं योगदान मात्र मैदानाच्या आतमध्ये खूप सारं चांगलं दिलेलं आपल्याला पाहायला मिळालं. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये रोहा तालुक्यातील ग्रेटेस्ट फिनिशर म्हणजे ज्याच्याकडे सातत्यानं पाहिलं गेलं विवेक बाईत, मॅन फ्रॉम महादेववाडी कोलाडचा हा खेळाडू मैदानाच्या आतमध्ये येतोय. गौरव गोलंदाजी करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. दिशेवरती थोडेसे भरकटले, व्हाईट बॉलचा इशारा येत असताना आपल्याला पाहायला मिळेल. व्हाईट बॉलच्या मदतीनं धावफलक पुढे सरसावत असताना धावफलकावरती धावसंख्या 48 या अंकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. 48 धावा धावफलकावरती बनवल्या गेल्यात. पुढचा बॉल गौरव, आणखीन एक वेगवान बॉल, सिंगल घेण्याचा प्रयत्न केलाय. चांगली रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये प्रसाद बामोड आणि विवेक बाईत यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. पंचांचा इशारा लेग बाईस आलाय. एक सिंगल आले, एका सिंगलच्या मदतीनं स्कोर कार्ड पुढे सरसावत असताना आपल्याला पाहायला मिळेल. धावफलकावरती धावसंख्या आतापर्यंत 49 या आकड्यावरती आपल्याला पाहायला मिळते. या षटकामध्ये गौरवनं खऱ्या अर्थानं प्रभावित केलंय. यापूर्वीचे गोलंदाज, प्रामुख्याचे गोलंदाज थोडेसे मागे राहिले, काही हरकत नाहीये. इथून सुद्धा आपण कमबॅक करू शकतो, ती क्षमता त्याने ठेवली आहे. प्रसाद बामोडेचा हा अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळाला. कव्हर रिजनमध्ये डीपमध्ये प्रोडक्शन मयूर हिंडे त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले. 2 धावा मैदानाच्या आतमध्ये अगदी सहजरित्या या दोन्ही बॅटर्सनं कंप्लीट केल्या. दोनच्या मदतीनं धावफलक पुढे सरसावत असताना पाहायला मिळतंय. धावफलकावरती धावसंख्या जाऊन पोहोचते तब्बल 51 या अंकावरती. 51 धावा धावफलकावरती बनवल्या गेल्यात. आतापर्यंत गौरवनं 4 बॉल तळल्यात. 4 बॉलमध्ये अवघ्या 4 धावा खर्च केल्यात. होपिश बॉल अप्रतिम समोरच्या दिशेला खेळलाय. फिल्डर आहेत त्या ठिकाणी, चुकी होणार नाहीये. आणखीन एका विकेटचं पतंग. बॅटर प्रसाद मैदानाच्या बाहेर.
नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये प्रसाद यांची जागा भरून काढण्यासाठी साहिल दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. 51 धावा धावफलकावरती बनवल्या गेल्यात. 6 धक्के टीम सनी 11 वरसे संघाला मिळालेत. आता मात्र नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये साहिल दाखल झालेत. या षटकाचा विचार केला तर या षटकातील शेवटचा अंतिम एक बॉल बाकी आहे. या पूर्वार्धाच्या डावातील किती धावांचं टोटल उभारलं जाईल, किती धावांचा टार्गेट सेट केलं जाईल टीम राणा मोरे अर्थातच हृदय 11 रोठ खुर्द या संघाच्या समोर ते सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. गौरव तयार. अप्रतिम चेंडू, टप्पा पडला आणि विकेट किपरचा वेध बॉल न घेतला. आणखीन एक धावपाच्या स्वरूपामध्ये विकेट शेवटच्या बॉलवरती विकेट मिळाली आहे. पहिला पूर्वार्धाचा डाव इथे समाप्त झालाय. पहिला पूर्वार्धामध्ये बॅटिंग करत असताना टीम सनी 11 वरसे या संघानं धावा बनवल्या. 7 गडाच्या मोबदल्यामध्ये 51 बनवल्यात. 52चं टार्गेट सेट केलं गेलंय. या 52 धावांचा पाठलाग कशा पद्धतीनं केला जाईल, काय घडेल काय बिघडेल, यासाठी आपण मायक्रोफोनवरती करूया छोटासा बदल. ऐकूयात अलिबागचा एक गोड आवाज, व्हॉइस ऑफ अलिबाग, प्रीतीजी पाटील सरांना ऐकूयात. धन्यवाद.
Hello hello. Roha taluka rubber ball cricket premier league पर्व पहिले आपण पाहतोय. अत्यंत अफलातून असं आयोजन या स्पर्धेसाठी पाहायला मिळालं आणि या स्पर्धेसाठी आपण पाहतोय जे विशेष सहकार्य केलेलं आहे ते अलिबागचे आमदार सन्मान्य श्री महेंद्र शेठ दळवी यांनी, त्याचबरोबरीने ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे साहेब यांच्याकडून सुद्धा या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबरीने माननीय आमदार अनिकेत भाई तटकरे यांचा सुद्धा या स्पर्धेसाठी अगदी मोलाचं योगदान पाहायला मिळतोय. राजू शेठ जैन असतील, विशालभाई लाड असतील, या सर्वांच्या सहकार्याने ही स्पर्धा आज मात्र एक वेगळ्या उंचीला पोहोचलेली आहे. पहिलं पर्व आहे आणि पाहूया या पहिल्या पर्वाचा पहिला सामना कोणता संघ जिंकणार.
ए बाबू त्यांना बसू द्या. ये इकडे ये सध्या मागं बस, खुर्च्या काय मागं ये भाव इकडे खरं आम्हाला पण जरा बरा वाटेल, तुम्ही जरा बसले म्हणून.
Thank you very much Kishorji Kukre. Roha तालुक्याच्या क्रिकेटच्या इतिहासात आजचा दिवस सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल. प्रथमच आयोजित करण्यात आलेल्या या रोहा तालुका रबर बॉल प्रीमियर लीगने खेळाडूंना खऱ्या अर्थाने एक भव्य व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. कारण लोक लक्षात ठेवतात पहिली स्पर्धा कोणी जिंकली, त्यामुळे हे पहिलं पर्व जिंकण्यासाठी सर्व संघ मालक, सर्व संघ कर्णधार आणि सर्वच खेळाडू उत्सुक आहेत. पहिल्या डावात आपण पाहिलं सनी XI वरसे संघाने एका अप्रतिम बॅटिंग केली. पहिल्या 3 षटकांमध्ये धावा येत नव्हती, अगदी फायरी गोलंदाजी चालू होती आणि त्यात नंतर सिद्धू मोरेने केलेली दमदार दैदिप्यमान इनिंग आणि त्याच्या फलंदाजीच्या जोरावरतीच 50 धावांचा टप्पा ओलांडलाय. आणि नो डाऊट हे जे टार्गेट आहे ते चॅलेंजिंग आहे, आव्हानात्मक धावसंख्या आहे आणि या 52 धावांचा पाठलाग आता कशा पद्धतीने केला जाणार. रबर बॉलचं क्रिकेट म्हटलं की त्याच्यासाठी असलेलं टेक्निक, तंत्र पूर्णतः वेगळं असतं. कारण टेनिस बॉलमध्ये सेमच तंत्र वापरावं लागतं, पण रबर बॉलमध्ये दोन प्रकारची टेक्निक वापरली जातात. म्हणजे पाऊस ज्यावेळी नसेल, विकेट सुकी असेल, त्यावेळी वेगळ्या पद्धतीचं क्रिकेट असतं, त्यावेळी कटर्स गोलंदाज चालतात. विकेट ओळी झाली की त्यावेळी जोरात टाकणारे गोलंदाज चालतात. फलंदाजांना सुद्धा त्या पद्धतीने आपलं टेक्निक बदलावं लागत असतं. आणि मैदानावरती काय घडणार आपण पाहिलं, अगदी पहिल्या मॅचच्या सुरुवातीला पाऊस आला होता, विकेट ओली होती, त्याचा पुरेपूर फायदा उठवला होता मयूर हेंडेने आणि अगदी जोरात गोलंदाजी केली होती, प्रभावी गोलंदाजी त्याच्याकडून पाहायला मिळाली होती. पाहूया आता 52 धावांचा टार्गेट ठेवलेला आहे ते हृदय 11 रोटकुट या संघासमोर, तो कशा पद्धतीने या धावसंख्येचा पाठलाग करणार.
सेकंड नंबर मंगेश रावकर.
त्याचबरोबरीने रोहा तालुका रबर बॉल प्रीमियर लीगचे आपण पाहतो आकर्षक चषक ते जे आलेले आहेत, म्हणजे प्रथम क्रमांकाचा चषक असेल, द्वितीय क्रमांकाचा चषक असेल, हे मंगेशजी रावकर साहेब यांच्याकडून आलेले आहेत. त्यांचा सुद्धा आम्ही सहर्ष आभार व्यक्त करतो.
Batsman, bowler आणि फिल्डर अनिकेत धाटवकर.
बॅट्समन, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज,
हे बघू
सिरीज आणि क्षेत्ररक्षक, सॉरी क्षेत्ररक्षक, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक ही पारितोषिकं अनिकेत धाटावकर यांच्याकडून प्राप्त झालेल्या आहेत.
सिरीज क्षेत्ररक्षक
त्यांचा सुद्धा आम्ही सहर्ष सहर्ष आभार व्यक्त करतोय.
Series Raj Kamble
Series man of the series Raj Kamble यांच्याकडून पाहायला मिळते.
आणि man of the match Ravindra Chalke.
Man of the match Ravindra Chalke साहेब यांच्याकडून आलेले आहेत. या सर्वच मान्यवरांचं आम्ही आभार व्यक्त करतो आणि घेऊन जातो मैदानावरती, जेथे सुरू झालेली आहे उत्तरार्धाला सुरुवात. रणशिंग फुंकले गेलेत. काय घडणार या मॅच मध्ये, कोणता संघ जिंकणार, उत्सुकता शिगेला पोहोचले. एकीकडे हृदय 11 रोठ खुर्द जो हरिचंद्र मोरे यांचा संघ पाहायला मिळतोय, दुसऱ्या बाजूला
सनी लिओन हेमंत
सनी 11 वरसे जो हेमंतजी कांबळे सर यांचा संघ पाहायला मिळतोय. या दोन संघ मालकांदरम्यानचा सामना आहे. अभिषेक सातमकरची गोलंदाजी आपण पाहतोय, तुफानी गोलंदाजी पाहायला मिळते, प्रचंड आक्रमक गोलंदाजी मैदानावरती अभिषेक करतोय.
फटका फसलाय, मिस टाइम आहे, कॅच होणार का? डाऊन the fielder. ओहो, what an effort. 100% commitment पाहायला मिळते अभिषेक सातमकर कडनं. चांगल्या पद्धतीची, चांगल्या दर्जाची गोलंदाजी तो मात्र मैदानावरती करतोय. जय भोईर थोडासा स्ट्रगल करतोय, संघर्ष करतोय. समोर मात्र राणा मोरे आहे. रोह्याचं तुफान, तडफदार, धडकेबाज फलंदाजी करण्यासाठी हा फलंदाज ओळखला जातो. किंबहुना खडूस वृत्तीचा क्रिकेटर म्हणून सुद्धा या खेळाडूला ओळखलं जातं. तो पाहूया अभिषेक समोर कशा पद्धतीने आता फलंदाजी करेल. यावेळी मात्र डेलिकेट टच पाहायला मिळाला. चेंडू स्वीपरच्या क्षेत्ररक्षकाला चकून फरार झालाय. सीमारेषे बाहेर राणा मोरेच्या बॅटमधनं आलाय कलात्मक अंदाजाने तंत्रशुद्ध फटका. चार फलंदाजाचा पेचचा पूर्णपणे वापर केला राणा मोरेने. यावेळी सुद्धा त्याच पद्धतीचा, त्याच स्टाईलने स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न जरूर केला, पण यावेळी बॅटचा टो एजला मात्र चेंडू लागला. सिंगल मिळालेली आहे. धाव फलकावरती 8 धावा पाहायला मिळतात. पॉवर प्लेच्या षटकामध्ये खेळ आता मात्र रंगतदार होत असताना पाहायला मिळतोय. दोन्ही बाजूने आपण पाहतोय चांगल्या पद्धतीच्या नीती, रणनीती, स्ट्रॅटेजीज पाहायला मिळतात. दोन्ही संघ मात्र मैदानावरती अप्रतिम क्रिकेट खेळतात. राईट ऑफ the विकेटने अभिषेक सातमकरचा पुढला चेंडू पुन्हा एकदा आपण पाहतो. अगदी अवे फ्रॉम the body गोलंदाजी करण्याचा प्रयत्न. सिंगल मिळते. सिंगल डबलच्या साह्याने आपण पाहतोय पहिल्या षटकामध्ये डिलिंग होत असताना पाहायला मिळते. षटक क्रमांक पहिला आले संपुष्टात आणि पहिल्या षटकाच्या खेळांती धावा आल्यात केवळ 8 धावा. अभिषेक सातमकरने पहिल्या षटकामध्ये केलेली गोलंदाजी अप्रतिम दर्जाची, अलौकिक स्वरूपाची पाहायला मिळाली. त्याने खऱ्या अर्थानं आपल्याकडे असलेल्या गतीचा वापर केला आणि आपल्या स्पीडने पूर्णतः प्रभावी आणि चमकदार कामगिरी करत असताना फलंदाजांना रोखून ठेवलं, फलंदाजांना जखडून ठेवलं, बॅट्समनला मोठा फटका मारण्यासाठी चान्स दिला नाही, संधी दिला नाही आणि त्याचमुळे आपण पाहतोय 8 on the board after first over. Over number second गोलंदाजी करण्यासाठी आता मात्र सज्ज होतोय गोलंदाज
शुभम आहे.
शुभम. संत, सावध, संयमी या पद्धतीची सुरुवात पाहायला मिळाले हृदय 11 रोठ खुर्द या संघासाठी. आता मात्र धावसंख्येचा आलेख उंचवावा लागेल. आता मात्र धावांची गती वाढवावी लागेल, कारण समोरचा संघ सनी 11 वरसे मैदानावरती तुफानी गोलंदाजी करतोय. त्यांच्या समोर आता फलंदाजी करत असताना वेगळ्या स्ट्रॅटजीने बॅटिंग करावी लागेल. ओहो, what a terrific shot by Jai Bhoir. Fantastic, fabulous षटकार.
शॉर्ट पिच चेंडू अचूक पिक केला आणि त्याला मात्र फेकून दिलं सीमारेषे बाहेर, खाव कॉर्नरच्या बाहेर. फ्लॅट अँड फ्युरियस षटकार आपण पाहिला. पुन्हा एकदा जय भोईरचा तडाखा. Second in a row, he is on the fire. Long ऑनच्या बाहेर जय भोईरच्या बॅटमधनं आला टेरिफिक ट्रिमेंडियस टॉप क्लास षटकार. जय भोईर मात्र शुभमचं मोस्ट welcome करतोय. लगातारच्या दोन चेंडूवरती दोन मोठे स्ट्रोक आलेत आणि त्यामुळे दबाव गोलंदाजावरती. यावेळी मात्र आपण पाहतोय शफल होऊन मोठा हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू डाऊन the leg stick पाहायला मिळाला आणि umpire says yes, it is wide. Now score moves on 20 21. What a fantastic batting by Jai Bhoir. जय भोईरच्या बॅट मधना आणखीन एक मोठा तडाखा पाहायला मिळतोय. यावेळी स्क्वेअर लेगला टार्गेट केलाय. गगनभेदी, गगनचुंबी, गगनाला गवसणी घालणारा हा ब्रँडेड षटकार. शुभमचा खरपूस समाचार घेतलाय. यावेळी चकवलंय, एज लागले, शॉर्ट फाईन लेगला आहे क्षेत्ररक्षक, त्याने टिपलाय सुंदर झेल. शॉर्ट बट स्वीट खणाखाती इनिंग मात्र आले संपुष्टात. जय भोईरने त्याला दिलेला रोल पूर्णपणे फिनिश केलेला आहे. जी न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचा आहे. डोळ्यांचा पारणं फेडणारे नेत्रदीपक नेत्रसुखद फटके आपण पाहिले. लगातार ते 3 षटकार त्याने लगावले आणि त्याचमुळे आपण पाहतोय आता इक्वेशन पूर्णतः हृदय इलेव्हन रोठ संघासाठी इझी झालेला आहे, कारण येणाऱ्या 20 चेंडूमध्ये आवश्यकता आहे 25 धावांची. वन डाऊनला आपण पाहतोय बंटी घाग हा नवीन फलंदाज जातोय. क्रिकेटचा फॉर्मॅट कोणताही असो, वन डाऊनला येणाऱ्या बॅटरची भूमिका नेहमी महत्वाची असते. बंटी घाग पाहूया कशा पद्धतीने मैदानावरती फलंदाजी करेल. पण काय बॅटिंग केले, काय खेळलाय, काय लढलाय फलंदाज जय भोईर.
यावेळी गेल्या गेल्या आपण पाहतोय लॉफ्ट केलाय, चेंडू बराचसा वेळ हवेमध्ये, क्षेत्ररक्षक तेथे आलाय आणि अप्रतिम अलौकिक अलिशान असा झेल तेथे टिपलेला आहे. सुंदर कॅच. खेळ आहे ना जिथे वेळ बदलायला वेळ लागत नाही. जय भोईर तुफानी फलंदाजी करत होता, जय भोईर बाद झाला आणि लगातारच्या दुसऱ्या चेंडूवरती बंटी घात सुद्धा बाद झालाय. त्यामुळे शुभमने कमबॅक केला असं म्हणावं लागेल.
माझ्याकडे
दमदार पुनरागमन केले, कारण पहिल्या 3 चेंडूवरती त्याने खर्च केले होते तब्बल 19 धावा आणि आता मात्र शुभम चांगल्या मूडमध्ये पाहायला मिळतोय, चांगल्या टचमध्ये पाहायला मिळतोय. शुभमची गोलंदाजी आता अगदी अचूक टप्प्यावरती पाहायला मिळते, अचूक टप्प्यावरती होणारी नियंत्रित गोलंदाजी आणि त्यामुळे आता मात्र थोडासा चॅलेंज निर्माण केलं शुभमने फलंदाजासमोर.
नावच नाही त्याचं. शुभम कदम, कदम आहे कदम, शुभम कदम,
नवीन खेळाडू मैदानात फलंदाजी करण्यासाठी जातोय क्रमांक 4 वरती सूरज म्हात्रे.
सूरज म्हात्रे.
तडाखेबंद बॅटिंगसाठी सूरज सुद्धा ओळखला जातो. पाहूया तो कशा पद्धतीने बॅटिंग करेल. पण सलग 2 चेंडूवरती 2 विकेट आलेत. ऑन हॅट्रिक असणार आहे शुभम. पाहूया या स्पर्धेतील पहिली हॅट्रिक तो मिळवणार का. यावेळी मात्र आपण पाहतो आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, बॅटची इनसाइड एज लागली, शॉर्ट फाईन लेगच्या डोक्यावरनं हा चेंडू मात्र गेला. सिंगल मिळाली या चेंडूवरती. षटक क्रमांक दुसरा आले संपुष्टात. 2 षटकाच्या खेळानंतर धावफलकावरती 27 धावा, 28 धावा.
28 28.
आता मात्र येणाऱ्या 3 षटकामध्ये विजयासाठी 24 धावांची आवश्यकता. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं पहिल्या षटकामध्ये केवळ 8च धावा होत्या, पण दुसऱ्या षटकामध्ये 20 धावा आल्यात आणि त्यामुळे धावसंख्येचा आलेख आता मात्र कमालीच्या वेगाने उंचावत असताना पाहायला मिळतोय. काय बॅटिंग केली होती जय भोईरने. पाहूया आता सूरज म्हात्रे आणि राणा मोरे हे दोन बॅट्समन कशी फलंदाजी करतील. पण गोलंदाजी करणाऱ्या संघाला सुद्धा आता तिखट मारा, दर्जेदार गोलंदाजी करणं भाग आहे. गोलंदाजी करणाऱ्या संघाला आता एक वेगळ्या रणनीतीने गोलंदाजी करावी लागेल. क्रिकेटच्या खेळामध्ये तुमच्याकडे एकच प्लॅन असून चालत नाही. ज्यावेळी तुमचा A plan B plan successful होत नाही ना, त्यावेळी तुमच्याकडे C plan, D plan, E plan सुद्धा रेडी असावा लागतो. Swing ball over, Siddhu More captain. पहिला चेंडू अगदी फुलर लेनचा पाहायला मिळाला चांगल्या टप्प्यावरती. आता मात्र कॅप्टन वर्सेस कॅप्टन असा सुद्धा रंगतदार सामना पाहायला मिळेल. 29 ऑन the board, 29 धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. आता जर आपण पाहिलं मॅच अगदी बॅलन्सिंग अवस्थेमध्ये पाहायला मिळते. दोन्ही संघ समान अवस्थेमध्ये पाहायला मिळते. जो संघ इथून आपल्या कामगिरीमध्ये आमूलाग्र सुधारणा करेल तो संघ होईल या मॅचचा विजेता संघ.
ओहो, what stroke! आणि ते मात्र आपण पाहतोय लॉंग ऑनला अगदी साधा सोपा झेल ड्रॉप केलाय. झेल कोणाचा सोडलाय तर तो राणा मोरेचा. राणा मोरे एक डॅशिंग डायनामिक बॅट्समन आहे आणि अशा महत्वाच्या क्षणी असा सोडलेला झेल खऱ्या अर्थानं स्वतःच्या पायावरती कुऱ्हाड मारून घेण्याचा हा प्रकार ठरू शकतो. कॅचेस विन मॅचेस, कॅचेस पकडावा लागतील. Agent taken. One more wicket down. Wicket number 3 back to the pavilion. मागे एक विकेट जात आहेत. दबाव वाढलाय, दडपण वाढलंय. नवीन खेळाडू आता मात्र मैदानावरती जातोय.
शुभम शुभम मोरे.
शुभम शुभम मोरे पाहूया मैदानावरती कशी कामगिरी करेल, कारण आपण पाहिलं होतं दुसऱ्या षटकामध्ये जिथे धावा आल्या होत्या तिथे मात्र तिसऱ्या षटकामध्ये धावांची गती, धावांचा वेग पूर्णपणे मंदावलेला पाहायला मिळतोय. 15 चेंडू 22 धावा असं इक्वेशन आणि समीकरण आपण स्कोअर बोर्डवरती पाहतोय. सामना जिंकणार कोण याचं भाकीत सध्या कोणीच वर्तवू शकत नाहीये. इतका टफ सामना पाहायला मिळतो मैदानावरती. यावेळी मात्र बॅकफुटला जात असताना सनसनीत चपराक लगावले. क्षेत्ररक्षक आहे, सिंगल मिळेल. धावफलकावरती एका धावेचे ऍडिशन होते, एका धावेची वृद्धी होते आणि 31 धावा धावफलकावर पाहायला मिळतात.
31.
सामना जिंकण्यासाठी अजूनही 21 धावांची आवश्यकता आहे. Captain leading from the front. मैदानावरती काय गोलंदाजी करतोय सिद्धू मोरे. ओहो, हा चेंडू आपण पाहतोय पूर्णपणे बीट झाला कीपर. सिंगल मात्र ते कंप्लीट केली. व्हाईट प्लस सिंगल, एकंदरीत 2 धावांचा येथे मात्र बोनस मिळालाय तो हृदय 11 रोठ खुर्द या संघाला. संघाची धावसंख्या आता मात्र 33, 14 चेंडू विजयासाठी 19 धावांची आवश्यकता. यावेळी मात्र आपण पाहतोय ब्लाइंड शॉट खेळला गावलाय. कोणताही क्षेत्ररक्षक तिथे नाहीये, पण चेंडू पूर्णपणे स्टॉप झाला तिथे पाहायला मिळतोय. मोठे फटके येत नाहीयेत, मोठ्या फटक्यांसाठी प्रयत्न जरूर चालू आहेत. आणि आपण पाहतोय सिद्धू मोरे अफलातून गोलंदाजी करतोय. फलंदाजी करत असताना सुद्धा त्याने दमदार बॅटिंग केली होती, किंबहुना गोलंदाजीमध्ये सुद्धा आपण पाहतोय दमदार गोलंदाजी तो करतोय. अगदी इकॉनॉमिकल तो पाहायला मिळाला. पहिल्या 5 चेंडूमध्ये केवळ 6 धावा त्याने खर्च केलेल्या आहेत.
राणा मोरे आपण पाहतोय, यावेळी फटका चांगला लगावलाय पण सिंगलच आलेला आहे. हे षटक मात्र अगदी यशस्वी स्वरूपाचं पाहायला मिळालं, सक्सेसफुल षटक पाहायला मिळालं. 3 षटकाच्या समाप्ती अखेर 35 धावा आल्यात, म्हणजे आता उर्वरित 2 षटकामध्ये 17 धावांची आवश्यकता.
टॉस करायचा आहे.
टीम कुठले?
प्रांशी इलेव्हन यशवंत, मंगलमूर्ती चनेरा.
नेक्स्ट मॅचच्या टॉससाठी यायचं आहे प्रांशी 11 यशवंत खार आणि मंगलमूर्ती 11 चनेरा. पुन्हा एकदा अभिषेक सातमखेर गोलंदाजीला आला, ज्याने पहिल्या षटकामध्ये अगदी प्रभावी मारा केला होता. चमकदार गोलंदाजी आपण त्याच्याकडून पाहिलं. राणा थोडासा संत गतीने बॅटिंग करतोय. हा चेंडू अगदी चांगल्या टप्प्यावरती, धावा येताना पाहायला मिळत नाहीये. दुसऱ्या षटकामध्ये 3 षटकार आपण जरूर पाहिले, पण तदनंतर जय भोईर बाद झाल्यानंतर मोठे फटके येणं पूर्णपणे स्टॉप झालेलं आहे. मोठ्या फटक्यांना लगाम घातलेला आहे. अप्रतिम दर्जाची क्वालिटीवाली गोलंदाजी आपण पाहतो. नेक्स्ट लेवल बॉलिंग मैदानावरती चालू आहे. यावेळी मात्र आपण पाहतोय यष्टी रक्षकाने चूक गेले, सिंगल मिळते. सिंगल अशी आपण पाहतोय एका धावेची वृद्धी होईल. धावसंख्या मात्र जाऊन पोहोचते 36च्या घरामध्ये. सामना अगदी रफ अँड टफ होत असताना पाहायला मिळतोय. क्लोज टू क्लोज मॅच पाहायला मिळते. शुभम मोरे तर दुसऱ्या बाजूला राणा मोरे. राणाची बाट आज मात्र अगदी शांत पाहायला मिळाले. आखूड टप्प्याचा चेंडू पिक केलाय आणि या चेंडूवरती अप्रतिम स्ट्रोक पाहायला मिळालाय. विराट विशाल विहंगम षटकार लागून आपण लवकरात लवकर टॉस करण्यासाठी यायचंय. ओहो, हे होतं षटकाराचं उत्तर. षटकार लगावल्यानंतर तिखट मारा. तेच तर गोलंदाजी, टाईट गोलंदाजी मैदानावरती पाहायला मिळते. 42 ऑन the board, 42 धावा धाव फलकावर. यावेळी मात्र आपण पाहतोय फटका फसलाय, मिस टाइम झालाय, हवेमध्ये आहे. दोन क्षेत्ररक्षकांच्या मध्ये हा चेंडू पडलाय. सेकंडचा अटेम्प्ट आणि सेकंड सुद्धा सक्सेसफुली कंप्लीट केली जाते. धाव फलकावरती 44. आता विजयासाठी आवश्यकता आहे 7 चेंडूमध्ये 8 धावांची. 7 चेंडू 8 धावा. सामना आपण पाहतोय पहिलाच रंगतदार स्थितीमध्ये पाहायला मिळते. रोहन सानप आपण टॉस करण्यासाठी त्वरित यायचंय. Rohan Sanap, last ball of this over. ओहो, what a fantastic fabulous shot by Shubham More.
मात्र ओलांडला गेलाय आणि अगदी महत्वाच्या क्षणी शुभमच्या बॅटमधनं आलेले 2 षटकार त्याने मात्र या सामन्याचा सिनारिओ पूर्णपणे बदलून टाकलाय.
इम्पॅक्ट आलेला.
शुभम मोरे पहा इम्पॅक्ट खेळाडूच्या रूपात आला आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळत असताना त्याने आपला एक वेगळा इम्पॅक्ट या मॅच वरती सोडलाय. 6 चेंडू विजयासाठी 2 धावांची आवश्यकता. क्रिकेटचा खेळ आहे, या खेळामध्ये कधी काय घडेल याचा नेम नसतं. जोपर्यंत शेवटचा चेंडू येत नाही तोपर्यंत रिझल्ट आपण वर्तवू शकत नाही नक्की काय होईल. पण राणा मोरे अजूनही आपण पाहतोय एक बाजू लावून धरत अगदी घट्ट पाय रोवून मैदानावरती उभा आहे आणि अगदी शांत चित्ताने मैदानावरती बॅटिंग करतोय. क्रिश पाटील गोलंदाजी मार्कवरती. यावेळी आपण पाहतो अगदी वॅकंट एरियामध्ये चेंडू खेळलाय, क्षेत्ररक्षक दूरवरती आहे. सेकंड कंप्लीट होईल का? येस it is, second झाले कंप्लीट आणि पहिला सामना मात्र जिंकलाय हृदय 11 रोठ बुद्रुक हरिश्चंद्रजी मोरे यांच्या संघाने. काय कमालीचा सामना पाहायला मिळाला. रोठ खुर्द या संघाने मात्र हा सामना जिंकलेला आहे, हरिश्चंद्र मोरे साहेब यांचा संघ. आणि पहिल्या मॅच मध्ये मात्र आपण पाहतोय जय मोरेची बॅटिंग असेल, त्यानंतर शुभम मोरेने केलेली बॅटिंग या आणि त्यांना राणा मोरेने दिलेली साथ, या तीन मोरेंच्या महत्वाच्या कामगिरीच्या जोरावरती सामना मात्र हृदय 11 रोठ खुर्द या संघाने मात्र हा सामना जिंकलेला आहे. मॅन ऑफ the match award जातोय.
कोण आहे? सिद्धू तो त्याच्या आलाय.
आणि या मॅच मध्ये आक्रमक फलंदाजी करणारा, फटक्यांची आतिषबाजी करणारा, ज्याने खऱ्या अर्थानं विजयाचा पाया रचला असा जय भोईर ठरला या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी. अगदी आपण पाहतो युवा खेळाडू आहे पण डॅशिंग आणि डायनामिक कामगिरी त्याच्याकडून पाहायला मिळाली. काय बॅटिंग केली होती दुसऱ्या षटकामध्ये, षटकारांची हॅट्रिक आपण पाहिली त्याच्याकडून आणि खऱ्या अर्थानं तेथूनच सामना टर्न झाला आणि जय भोईरच्या दिमागदार बॅटिंगच्या जोरावरती मात्र त्याच्या संघाने हा सामना सहजगत्या जिंकलेला आहे. या मॅचचा मॅच ठरतोय जय भोईर.